उल्हासनगर विधानसभा एकशे एक्केचाळीस येथील भाजप उमेदवार कुमार आयलानी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यालयाचे उद्घाटन खुद्द कुमार आयलानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस party, R P I, P R P आणि साई पार्टीच्या मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना विभाग प्रमुख ज्ञानेश्वर मरसाळे यांच्या नेतृत्वात गांधीनगर परिसरात महायुतीचे उमेदवार कुमार आयलानी यांच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. या प्रसंगी आमदार कुमार आयलानी यांच्या समवेत भारतीय जनता पार्टीचे जमनू पुरस्वानी, माजी नगरसेवक डॉक्टर एस बी सिंग, उपशहर प्रमुख गजानन बामनकर, नामदेव मारसाळे, श्याम शिंदे, कृष्णा सातपुते, बाजीराव लहाने, सागर पगारे, राजू लहाने, दिलीप अस्वरे, पप्पू जाधव, संजय मरसाळे, रवी मरसाळे, रवींद्र सौदागर, प्रकाश आमसेर, हरी पवार, चरणसिंग लबाना, गणेश काकडे, दयानंद ढगे, विशाल इंगोले, लाला यादव, राहुल सरोज, कुलदीप सिंग लबाना, सुरेश सोनवणे, रितेश राजपूत आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज प्रभाग सात मधील शिवसेना विभागाच्या वतीने दोनच्या वतीने आज श्री कुमार आयलानी यांचं कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेच्या वतीने झाले असून श्री महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उद्घाटन झालं असून त्यांच्यासोबत जमनू पुरस्वानी हे साहेब स्वतः होते. आपले लाडके खासदार SHRIKANT SHINDE साहेब यांनी मागच्या वेळेस केंद्रातील स्कीम सर्व महिलांसाठी घरघंटी असो, शिलाई मशीन असो, या सर्व योजना या महाराष्ट्राच्या सर्व माता भगिनींना बहिणींना मिळाल्या असून परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री पदावर आम्हाला बसवायचंय, विराजमान करायचंय, परत विधानसभेवर भगवा ध्वज फडकवायचा आहे. त्यासाठी कुमार आयलानी साहेबांना जास्तीत जास्त लीडने या एकशे एक्केचाळीस मतदारसंघातून आम्हाला निवडून आणायचंय. जय हिंद, जय श्रीराम, जय लवजी, जय भीम, जय महाराष्ट्र.